शिवसैनिकाने स्वतःच्या रक्ताने लिहिले अमित शहा यांना पत्र. सेलू येथील एक कट्टर शिवसैनिक तथा शिवसेना तालुका प्रमुखाने लिहिले स्वतःच्या रक्ताने देशाचे नेते अमित शहा यांना पत्र. विधानसभा होऊनही बरेच दिवस असून महायुती अजून आपल्या नवीन मुख्यमंत्र्याची निवड अजूनही केलेली नाही. मागील काही दिवसापासून चालू असलेल्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदासाठी नावाची चर्चा याला काही पूर्णविराम लागला नाही. या अनुषंगाने जनतेच्या मनातील मुख्यमंत्री व्हावा म्हणून सेलू येथील शिवसेना तालुका प्रमुख pavan ghumre यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करावे अशी विनंती देशाचे नेते तथा गृहमंत्री अमित शहा यांना स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून विनंती केली आहे. या पत्रात असे लिहिले आहे की महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात मिळालेल्या विधानसभा निवडणुकीतील यश हे केवळ एकनाथ शिंदे यांच्यामुळेच आपण म्हणू शकतो. तरी आपणास नम्र विनंती करतो की आपण निसंकोच त्यांच्या नावावर पुनश्च मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सोपवावी, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील इच्छा पूर्ण करावी करिता रक्तपेशीत विनंती केली आहे.
जय महाराष्ट्र. मी पवन अप्पाराव घुमरे पाटील, शिवसेना तालुका प्रमुख सेलू, जिल्हा परभणी. मी आज देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांना माझ्या स्वतःच्या रक्ताने एक पत्र लिहिलेलं आहे. त्यामध्ये मी असं लिहिलेलं आहे की महाराष्ट्राच्या मनातील, जनतेच्या मनातील जे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत एकनाथभाई शिंदे यांनाच पुनश्च आपण एकदा मुख्यमंत्री पदाची जबाबदारी द्यावी, जेणेकरून मागील 2.5 वर्षामध्ये त्यांनी जी कामे केलेली आहेत त्यात ते बघता आणि या विधानसभेच्या निवडणुकीचं जे घवघवीत यश बघता, ही फक्त हे घवघवीत यश एकनाथभाई शिंदे यांच्यामुळेच आपल्याला मिळू शकलेलं आहे महायुतीला. या गोष्टीचा आपण विचार करावा आणि माझ्या स्वतःच्या रक्ताने मी जे पत्र लिहिलेलं आहे आपण याची दखल घेताल ही माझी माफक अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.